नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक निकाल धक्के देणारे आहेत, त्यामुळे अनेकांना ते अनाकलनीय वाटतात, परंतु तेच होणार होतं. यापेक्षा वेगळे काही निकाल लागणार नव्हतेच. पण सत्तेच्या म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या नेत्यांना हे कसं कळणार? अनेकांनी सफारी शिवून ठेवल्या होत्या, कोट शिवून ठेवले होते, मुख्यमंत्री म्हणून आपल्याला शपथ घ्यायची आहे, पण मेहनत ग्राउंड लेवलवर कुठेही मेहनत नव्हती. लोकसभेचे होते समोर आकडे, लोकसभेत भाजपला दणका बसलाय, त्यामुळे आपलं आपलं दुकान आता लागणार या थाटात या गुरमीत महाआघाडीचे नेते होते. मग ते काँग्रेसचे असतील, शिंदे सेनेचे असतील, शिंदे म्हणजे ठाकरे सेनेचे असतील आणि शरद पवार असतील. शरद पवारांची अवस्था तर फार वाईट आहे, पण त्यापेक्षा शोकांतिका आहे ती काँग्रेसची. काँग्रेस म्हणजे काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष nana patle फक्त 208 मतांनी जिंकतो. म्हणजे म्हणजे जिंकणाऱ्यालाही लाज वाटावी अशी परिस्थिती आहे ती. ते पोस्टल मतं मिळाली म्हणून नाना वाचले, बचावले, नाही तर अवघड काम होतं. भंडारा गोंदिया जिल्ह्यातला साकोली मतदारसंघ हा नानाचा, म्हणजे भुकमी मतदारसंघात, घरच्या मतदारसंघात नानांना निवडून येण्यासाठी झगडावं लागलं, घाम काढावा लागला. याच्यावरून तुम्ही परिस्थिती लक्षात घ्या. ही मतं अशीच मिळाली नाहीत. साकोली मतदारसंघाची फाईट जी आहे ती थेटच झाली. म्हणजे भाजपचे अविनाश ब्राह्मणकर हे फारसे चर्चित नेते नाहीत, पण त्यांनी सुद्धा नानाला घाम फोडला. याचा अर्थ यावेळी काय हवा होती ते लक्षात घ्या तुम्ही.
तिथे तिरंगी चौरंगी लढत झाली साकोलीमध्ये. अपक्ष सोमदत्त करंजीकर यांनी 18,000 मतं खाल्ली, वंचितने 11,000 मतं खाल्ली. त्यामुळे नाना माजी आमदार होता होता वाचले. तर म्हणजे या पुढाऱ्यांना, खास करून काँग्रेसच्या यांना हा मोठा धडा आहे. नाना तर नॉट रिचेबलसाठी प्रसिद्ध होते आहेत. नानांना फोनवर गाठणं म्हणजे जसं उद्धव ठाकरेंचं आहे, उद्धव ठाकरे आणि नाना या दोघांची शर्यत लागत असेल, यांच्याशी संपर्क म्हणजे अवघड काम, not reachable. आता नानाला जे काय थोडक्यात मतं मिळाली आहेत तेवढ्या रिचेबल राहावं लागेल. ते नानाच नाही, नाना पुष्कळ नाना आहेत काँग्रेसमध्ये. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, यशोमती ठाकूर हे सारे भावी मुख्यमंत्री होते. नाना भावी मुख्यमंत्री, हे सगळे सगळे आता भावी, हे सगळे आता माजी आमदार झाले. माजी आमदार नाना वाचले. तर हे निकालाची गंमत, हे काँग्रेसची जी मानसिकता आहे तीसाठी का कारणीभूत आहे की मतदार आपलेच आहेत, कुठं जातील? सरकारवर कधी ना कधी नाराज होतीलच, नाराज होऊन आपल्याला मतं देतीलच, जाणार कुठं? मोदीवर किती दिवस नाराज होतील? शेवटी आपल्याकडे येतील, जाणार कुठे आहेत? ही काँग्रेसची मानसिकता आहे आणि तीच काँग्रेसला दणका देते आहे. विदर्भ हा काँग्रेसचा गड, पण आज काय परिस्थिती झाली आहे ते पाहता तुम्ही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर इतकी खालच्या पातळीची टीका यावेळेला झाली. त्यांची पद कुठलं, आपण काय बोलतो कोणाबद्दल, टरबुजा, अनाजी बंद वगैरे वगैरे, काय म्हणजे काय कुठलाही दर्जा आणि कुठलाही म्हणजे प्रचारातलं गांभीर्य विरोधकांनी सोडून दिलं होतं. त्यातच त्यांना टाळ्या पडायच्या, त्यामुळे त्यांना वाटायचं लोकांना हेच हवं आहे, पण लोकांना ते नको होतं. 50 खोके, 50 खोके, खोके, गद्दार वगैरे. आता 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 हे कुठं ओरडणार तुम्ही? आता विधानसभेत तुम्हाला कोपऱ्यात कुठेतरी बसावं लागेल.
ते विरोधकांनी ही परिस्थिती स्वतःहून ओढवून घेतली आहे. म्हणजे त्यासाठी स्वतः जबाबदार आहेत ते. यापासून धडा घेतला तर बरंच काही होईल. आता मुनगंटीवार 7-7 वेळा निवडून येतात. चंद्रपूरहून 3 वेळा निवडून आले ना. सध्या त्यांच्याकडे बल्लारपूर आहे, बल्लारपूर 4दा निवडून आले. सात सातदा सलग सात सातदा माणूस निवडून येतो. देवेंद्र फडणवीस छक्का मारला आहे. यावेळेला 6व्यांदा विजयी झाले ते. 4दा सध्याच्या मतदारसंघात दक्षिण पश्चिममध्ये, आधी 2दा पश्चिममध्ये. पण यांच्याकडे टीका करण्यापलीकडे तुम्ही पाहतच नाही. देवेंद्र म्हणजे टीका, म्हणजे या निवडणुकीत सर्वाधिक टार्गेट कोण होतं सर्वांचं, विरोधकांचं, म्हणजे देवेंद्र होतं. सध्या जे चित्र आहे ते चित्र नाना पटोलेंना रोखता आलं असतं, कारण त्यांच्याकडे पोस्ट होती. प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष म्हणजे हे जे पद आहे या पदासाठी हे फार मानाचं पद एकेकाळी होतं, आता फार चिल्लर झालं आहे. प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्षाला दिल्लीमध्ये कोणी विचारतही नाही, अपॉइंटमेंट घ्यावं लागतं. आता काँग्रेसने कशी तिकीटं वाटली यावेळेला तुम्ही पाहिलं असेल. म्हणजे खासदाराने स्वतःच्या भावाला तिकीट दिलं, पत्नीला तिकीट दिलं. म्हणजे अनिल देशमुखांनी उभं राहायचं नव्हतं, त्याने आपल्या पोराला दिलं. सुनील देशमुख लढता येत नाही, सुनील केदारांना लढता येत नव्हतं, बंदी आली होती, त्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीला तिकीट दिलं. म्हणजे आपण घराणेशाहीवर टीका करतो आणि घरात हे लोकांना आवडलं नाही. सुनील केदार यांचं साम्राज्य इतक्या वर्षाचं एका निवडणुकीत उद्ध्वस्त झालं. अनिल देशमुख म्हणजे काटवलं, पण आता एक चूक झाली म्हणजे अनिल देशमुख आज उभे राहिले असते तर कदाचित वेगळा निकाल लागला असता. पण पुत्रमोह इथे आडवा आला किंवा पुत्र हट्ट आडवा आला असं म्हणून.
यावेळचे निकाल तोडफोड आहेत, धक्कादायक आहेत, म्हणून धक्कादायक आहेत. पण हेच अपेक्षित होते, यापेक्षा काही वेगळं अपेक्षित नव्हतं. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.